नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस आहे. म्हणजेच आपल्या समाजासाठी हा दिवस विश्वासघात किंवा फसवणूक दिवस मानला जातो. कारण या तारखेला दहा वर्षापूर्वी म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार चौदाला आपल्या धनगर समाज बांधवांकडून बारामती या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील धनगर समाज गेल्या काही वर्षापासून एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष करत आहे. त्यावेळेस सर्व राजकीय पक्षांनी आश्वासन दिली होती, मात्र त्या दृष्टीने सकारात्मक कृती केलेली नाही. त्यामुळे आपल्या समाजाची फसवणूक होत आलेली आहे आणि आता सुद्धा होत आहे. आंदोलनादरम्यान झालेल्या उपोषणाच्या सांगता कार्यक्रमासाठी तत्कालीन भाजपचे देवेंद्र फडणवीस हे एकोणतीस जुलै रोजी बारामतीमध्ये आले होते. भाजपची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीच्या सवलती लागू करू असे आश्वासन फडणवीस यांनी दिले होते. त्यावर विश्वास ठेवून धनगर बांधवांनी एकतर्फी मतदान भाजपला केले व भाजपला सत्ता मिळाली. तसेच स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यांच्याकडून फार अपेक्षा होत्या, मात्र पहिल्या कॅबिनेट तर दूरच, फडणवीस मुख्यमंत्री झालेल्या काळात एकाही कॅबिनेटमध्ये हा निर्णय होऊ शकला नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेले एकोणतीस जुलै ही तारीख आपल्या धनगर समाजासाठी फसवणूक किंवा विश्वासघात दिवस आहे. तर मित्रांनो, एकोणतीस जुलै हा दिवस आपला कधी न विसरणारा दिवस आहे, कारण या दिवशी आपल्या दीड कोटी धनगर समाजाची फसवणूक झालेली आहे.